TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. मुसळधार पाऊस आणि पुरानंतर पुणे शहरात झिकाची रुग्णसंख्या झपाट्याने वाढू लागली आहे. बुधवारी एकाच दिवशी 7 नवीन रुग्ण आढळून आले आहेत. त्यातील 6 गर्भवती महिला आहेत. शहरातील झिकाची एकूण रुग्णसंख्या 73वर पोहोचली आहे. आतापर्यंत झिकाच्या 4 रुग्णांचा मृत्यू झाला आहे. पुण्यामध्ये झिका विषाणूचा धोका दिवसेंदिवस वाढताना दिसतोय. बुधवारीही शहरात संसर्गाचे 8 नवीन रुग्ण आढळून आलेत. पुणे महानगरपालिकेने सादर केलेल्या अहवालानुसार यामध्ये 7 गर्भवती महिलांचा समावेश आहे. सर्वांची प्रकृती स्थिर आहे. जूनपासून आतापर्यंत सुमारे 81 प्रकरणे नोंदवली गेली आहेत. एका वरिष्ठ आरोग्य अधिकाऱ्याने PTI या वृत्तसंस्थेला सांगितले की आतापर्यंत 4 रुग्णांचा मृत्यू झाला आहे, परंतु झिका संसर्गाव्यतिरिक्त ते सर्व इतर अनेक आजारांनी ग्रस्त होते. एका अधिकृत निवेदनात म्हटले होते की एकूण संक्रमित लोकांमध्ये 26 गर्भवती महिलांचा देखील समावेश आहे, परंतु सुदैवाने त्यापैकी बहुतेक आता निरोगी आहेत आणि त्यांना बरे वाटत आहे. यावर्षी 20 जून रोजी शहरात झिका विषाणू संसर्गाची पहिली घटना नोंदवली गेली. एरंडवणे भागातील एका 46 वर्षीय डॉक्टरची चाचणी पॉझिटिव्ह आल्याने ही बाब समोर आली आहे. यानंतर त्याच्या 15 वर्षाच्या मुलीलाही संसर्ग झाल्याची पुष्टी झाली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.